पदार्थ ओळखा असा टास्क आहे. तुम्हाला मी काही पदार्थ देणार आहेत. तुझ्या हातात जे मी देईन ते डिरेक्टली कॅमेराला दाखवायचे आणि त्याला दाखवायचे.
<clears throat>
तू फक्त ऍक्टिंग करायची की तो पदार्थ कोणता आणि ती ओळखणार.
फक्त ऍक्टिंग, बोलायचं नाही.
हा, बोलायचं काहीच काहीच नाही बोलायचंय तुला, फक्त ऍक्टिंग करायची आहे.
काहीच बोलायचं नाही. ओके.
सो तू पहिला जे मी देईन ते न बघता कॅमेराला दाखवायचंय.
पण हिंट पण नाही द्यायची अशी ऍक्टिंग म्हणजे?
नाही, बोलून हिंट दिली तर लगेच समजणारा पदार्थ आहे.
मी केलं होतं ना, मी बिग बॉस मध्ये केलं होतं जे तुम्ही एन्जॉय केलं, आता ते तू
अच्छा.
येस.
कर.
ओके ओके, चल.
सो आता बरं, मी चूज करून द्यावे लागतील मला, कारण काही पदार्थ अंकिता पटकन ओळखू शकते. ओके, आता हे घे, कॅमेराला दाखव.
कसं करणार आहे?
हां, आणि आता कुणाल.
बापरे, मला पण नाही माहिती आहे.
नाव नाही लिहिलंस का खाली?
लिहिलंय खाली, नाव लिहिलंय.
लिहिलंय. पण हे काय असतं मलाच खरं नाही माहिती.
पण नाव लिहिलंय ना, मग ऍक्टिंग कर, काहीतरी सांग.
हो.
खायचंच असणार ऑफकोर्स.
नाही नाही नाही. पहिला अक्षर, हा अक्षर.
हा, तो
खा,
हा.
डमशराज टाईप सांगतोय तुला. हा,
हा.
खायचंय, कोकणातलं आहे.
हो.
खा खा खाजा खा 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 बरं.
अजून? खूप माणसांची काय असते?
खूप माणसांची
चोरांची काय असते?
बोलून बोलून चाललंय, पण ठीक आहे.
बोलायचं नाही. चोरांची काय असते?
<laughs>
टोळी, खापरोळी, खानटोळी, खानटोळी.
हा, करेक्ट करेक्ट.
ओके, पण तुला हा पदार्थ माहिती होता ना कुणाल?
नाही नाही, हे काय असतंय मला नाही माहिती.
खानटोळी नाही खाल्ली आज, तुला मी खायला घालते. आपण जाऊ आता एप्रिलमध्ये.
कसलं असतं? खोबऱ्याचं?
खानटोळी नाही खाल्लीस तू, नाहीतर खानटोळी म्हणतात.
ओके,
खानटोळीला दुसरा शब्द तुम्ही तुमच्याकडे काहीतरी वेगळं म्हणत असणार, आमच्याकडे खानटोळी.
हा हा.
हे सोपं आहे, हे येईल पटकन. ह्याचं नाव नाही या पदार्थाचं, पण तुला कळेल पदार्थ काय.
पदार्थ कळलाय का ते?
हो, काय काय?
अंकिता, तुला दिसत असेल तरी तू प्लीज बघू नकोस.
नाही बघ, मी असं बघितलं.
स्पेशल आपल्या याच्यात होत.
आपल्या शिरवाळे <laughs>
आपण <laughs>
मी तुला सांगितलंय बोलायचं नाहीये कुणाला अजिबात, ऍक्टिंग
बोलायचं नाही. आपल्या
अरे मग कसं लागणार?
करून दाखव.
ह्याच्यात होतं, आपल्या ह्याच्यात होतं, लग्नात होतं, लग्नात नव्हतं, आधी होतं.
आता बोलू नकोस, आता तू ऍक्टिंग कर.
ऍक्टिंग कर
हा.
ऍक्टिंग म्हणजे शब्द काय काय गोल गोल सुतारपणी,
पदार्थ आहे, पदार्थ आहे, पण असं.
जिलेबी,
हा.
ती जिलेबी नाहीये,
मग काय?
थांब,
दाखव परत.
बंगाली खाजा,
हे काय आहे?
नाव वेगळं आहे त्याचं, नाव वेगळं आहे, तोच प्रकार.
चकली,
जिलेबीच आहे ना?
कडबोळी,
नाही,
जिलेबीचाच प्रकार.
मला तुम्हाला पण नाही माहिती, मला कसं माहिती
कोकणी आहे ना?
नाही नाही, असं काय नाही, मिक्स पदार्थ आहेत सगळे.
असणार?
अच्छा, ते नाही माहिती, ते मला कळतंय काय ते ऑरेंज कलरचं आहे का?
हो.
हा हा.
हा, ते मिळतं मार्केटमध्ये गोड गोड, ते त्याला काय म्हणतात?
तू सगळे कोकणातले पदार्थ आणलेस, तळ कोकणातले.
नाही, असं काय नाही, मी मिक्स आणलेत. <laughs> नाही नाही, मी मिक्स पदार्थ आणले.
काहीतरी म्हणतात, जत्रेत मिळतं ना?
हा, जत्रेत मिळतं, बरोबर आहे.
जत्रेत मिळतं ते, हा माहिती आहे मला.
प्रॉम्प्टिंग चालू आहे कॅमेऱ्याच्या मागून. ठीक आहे, हरकत नाही.
नाही नाही,
इमरती म्हणतात त्याला.
बापरे, हे काय?
इमरती म्हणतात नाही, हे नव्हतं माहित. नाही, मलाही नाही नव्हतं माहिती
इमरती म्हणतात. अच्छा,
मग मला कसं माहिती असणार?
आहे. नाही, मला नव्हतं
मी कशी ऍक्टिंग म्हणजे करताना मला इमारत बिमारत दाखवायला लागली असती.
इमारत. नाही, मला हे नव्हतं माहिती.
ओके.
इमरती
हा,
बघितलंस का? एवढं काय बघतो, नाव नाहीये.
<laughs> नाव नाहीये पण पदार्थ
नाव नाही.
पदार्थ
हा, डीपी
ओळखण्यासारखा आहे.
ओळखलायस ना?
दादांना आवडतात ते, त्याच्यासोबत काय असतं?
तू ना कुणाल ऍक्टिंग करायचे यार, प्लीज.
<laughs>
मटणासोबत काय असतं?
हा.
काय असतं मटणासोबत? रस्सा असतो, कांदा भाकरी. मटणासोबत, मटणासोबत गोड आहे की तिखट आहे?
अरे मटन सोबत काय खातो आपण?
भाकरी, भात असतो.
अजून काय असतं?
<laughs>
मटणासोबत कोशिंबीर. थांब, मटणासोबत नाही, एकतर आम्ही मटण नाही खात.
कोंबडी कोंबडी.
वडे
<laughs>
मटणासोबत. आता मला डीपी दादांना आवडतं मटण, कोंबडी वडे
हा,
मटन वडे.
कोकणातले, मटण वडे नाही माहिती, कोंबडी वडे.
वडे.
मग त्याच्यापेक्षा माल तुमच्या तिथे म्हणायचंच ना, आमच्या इथे.
इथे पटकन डीपी दादा आठवलं.
ओके. आता हा शेवटचा पदार्थ आहे जो तुला ओळखायचा, नंतर सगळे अपोजिट येणार.
जे पिऊन तू आजारी पडलीस.
सोलकढी.
<laughs> शी, हा भारी होता.
<laughs>
गार गार सोलकढी खूप प्यायले आणि त्यामुळे घसा गेला.
आम्ही थंड काही पित नाही, त्याच्यामुळे आम्ही आजारी.
काहीच पित नाही आणि एकदम गार सोलकढी प्यायले खूप.
ओके, आता मी तुझ्याकडे देणार आहे, तू कॅमेऱ्याला दाखवायचे आणि मग अंकिता
हम्म.
मला दाखवायचंय आणि मग तू बघायचं नाही.
ऍक्ट करून दाखवणार आहे. हा, तू बघायचं नाही, कॅमेऱ्याला
तुला सवय आहे, तू करशील काहीतरी.
तू चीटिंग नको करूस, बघू नकोस तू.
दाखव. अरे तू बघ,
मी
तू नाही बघायचंय, तू बघितलंस?
तू नाही बघायचंस कुणाला. आता जसं अंकिताने केलं तसं त्याला माहिती पण नाही तो पदार्थ.
हा, नाही बघितलं, नाही कळलं, नाही, खरंच नाही कळलं.
ओके, आणि आता हिला दाखव.
तुला दाखवू ना आता? हा.
आता ती ऍक्ट करणार आणि तू ओळखायचंयस. माहितीये हा पदार्थ ना?
हो.
हा,
तू अ मी मी
शब्दच माहित असणार तर कसं येणार?
बरं, काहीतरी वाक्य बोलून सांग. असं असं काहीतरी
गोड गोड पदार्थ जो छोटा छोटासा असतो, एवढा एवढा.
मी कसं
कोकणात तुम्ही, मला वाटतं सगळीकडे मिळतो.
असतो. हा, कोकणात पण असतो, सगळीकडे असतो.
कोकणात खूप जास्त असतो. मी तुला म्हणाले होते एकदा की माझ्या मित्राचं हे आहे, रेस्टॉरंट आहे, त्याच्यामध्ये हा खूप फेमस आहे, तुला कधीतरी खायला ने.
मी वरून आहे.
त्या शब्द अक्षरावर नाही.
मी वर.
अक्षर अक्षर फक्त म.
अ वर. म.
हा, गोड. गोल असतो, गोल.
गोड आहे, गोल आहे.
सामानाला काय म्हणतात? खूप सामान असतं तर काय म्हणतात? आज क्या आने वाला है?
बरोबर आहे. बोल.
आज क्या आने वाला है?
माल.
हा.
<laughs>
हा, एक शब्द आला, हा, एक शब्द आला. आज त्याच्यावर तरी ओळख गोड.
तो त्याच्यावरनच पदार्थ आहे.
माल.
हा.
मालपोहा.
हा, मालपुवा म्हणतात.
हा.
हा, खाल्लंय मी मालपोहा.
खाल्लंस ना?
हो.
ओके.
सामानाला काय म्हणतात, काय कुठे जायला लागलं मला. तुला नाही, तू दाखवायचंयस ना,
ए,
<laughs> तू बघितलं
तू दाखवायचंयस मला. हा, मग
तू
नाहीयेस
मीच दाखवत असतो.
बघितलंस ना?
ना कुणाल?
मी कशाला, तूच बघ.
हा.
हा हा.
मी नाही बघितलं, खरंच नाही बघितलं.
कुणाल.
मडकं. गोल आहे. त्याच्यात होल आहेत.
अजून नाही रे.
छिद्र आहेत. गोल. मिठाई मधला आहे प्रकार. आंबट.
मी सांगते ना, फळ आहे, असं आहे त्याला, असं असं.
कलिंगड.
कुणाल, असं असं आहे त्याला, म्हणजे
<laughs>
असं असं म्हणजे काय?
तू आता ती मला कसं
तू काय रोहित शर्मा आहेस काय? वो हे ये है. <laughs>
एक फळ आहे, त्याला काठी काठी आहे.
अरे हा, फणस.
हा, सो त्याच्यापासून काय बनवतात जे माझ्या दुकानात मिळतं?
कोकणात. हा.
फणस पोळी.
हा, आता तर मी तुला हेच केलं असतं बाबा.
हा.
काय मी सगळं व्यवस्थित ओळख.
मग आता मी
गोल आहे त्याला, होल होल आहे.
पण हे म्हणजे काय?
अरे काटे असं असं सांगितलं तुला कळणार काही.
अरे जे लागतात, जे टोचतात, एवढंच. जे टोचतात.
ओके.
तू दाखव, तू नको.
कॅमेऱ्याला दाखवायचं आहे.
हे काय आहे?
<laughs>
हे नाही माहिती.
<laughs> मी सांगते.
हे तर काय
फाफडा.
<laughs> हे गप.
थांब. ती अशी स्टेप आहे काहीतरी, स्टेपच नाही आवडत.
ओ my गॉड.
गाण्यावर अशी ना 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 ना.
हम्म.
श्रद्धा कपूरचं.
चमचम.
हा,
पदार्थ ओळख आता. गाणं चमचम ओळखलंस?
चमचम.
तो पदार्थ आम्हा दोघांनाही माहिती आहे.
चमचम
चमचम हो माहिती आहे.
माहित आहे.
मिठाई माहिती आहे त्याला.
हो हो, चमचम.
असं मला आम्ही त्याला असं चमचम वाली मिठाई नाही.
त्याच्यावर सिल्वर असे कोटिंग वगैरे असतं.
येस.
नाही, मला नव्हतं माहिती.
घाण लागतं एकदम. <laughs> खूप गोड असतं ते.
आताच बोलतो.
कुणाल, कॅमेऱ्याला पहिले दाखव, मग तू बघ.
अच्छा,
खा खाजर.
<laughs> लास्ट पदार्थ पहिले कॅमेऱ्याला दाखव, मी तुला सांगते हा काय कदाचित.
जा. अच्छा.
गोड हलवा म्हणतात तो. हलवा.
कंदी, कंदीच्या पुढे काय?
कंदी काय पेढा.
मग अजून एक शब्द.
हलवा, कंदी हलवा.
नाही, कंदी हलवा नसतो.
कंदी पेढा. छोटे छोटे स्क्वेअर्स असतात ना.
राईट.
कंदी फेणी. कंदी सुतार फेणी नाही.
तर तुला सांगते, तू प्रदीपला काय म्हणतोस? आठवा फक्त, बोलू नकोस.
हा.
प्रदीपला काय म्हणतोस? टिंबा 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 टिंबा.
हा हा, थांब.
तो तिसरा शब्द.
थांब.
अरे म्हणजे तू हेच आहेस रे असं बोलतोस ना, त्याच्यामध्ये तो तिसरा शब्द जो येतो ना. लग्नाची शॉपिंग दागिन्यांची आपण कुठे करायला गेलो होतो?
हा. वामन
हा, राईट.
पेठे. कंदी पेठे.
पेठे नाही, पेठा.
कंदी पेठा.
पेठा, पेठा, नुसता पेठा रे.
नुसता पेठा असतो, मग कंदीचा काय संबंध
नुसता पेठा.
अरे ती
अरे कंदी
असतो?
कंदी पेढ्यावरनं तुला सांगत होती की
पेढा.
शी, खूप घाण आहेस या बाबतीत तू.
पेढ्याच.
कंदीचा काय संबंध होता? जो शब्द नाही माहिती, पेढा तर पेठा वेगळा असतो.
मी पेढ्यासारखाच दुसरा शब्द.
पेठा मला माहिती आहे.
हा, तेच ती सांगत होती रे, पण तिचा ती तुला कंदी पेढ्यावरनं सांगत होती की कंदी सोडून दे, पेढ्यावर फोकस करून
पण कंदीचा काय संबंध होता? म्हणून सूरजला ते ओळखता आलं नाही.
हो, माझंच चुकलं.
ती हरिण होती की कोण होती ती?
<laughs> सांबर.
<laughs> काका खूप.